नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मध्य प्रदेश सरकारनं आपल्या सोयाबीन उत्पादकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यामुळं सोयाबीन उत्पादकांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. तसं पाहिलं तर केवळ मध्य प्रदेशातलेच नाही तर देशभरातले शेतकरी सध्या अडचणीत आहेत, कारण सोयाबीनचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा किमान हजार ते तेराशे रुपयानं कमी आहे. जे चांगल्या क्वालिटीचं सोयाबीन आहे त्यातला देखील भाव फरक जवळपास हजार रुपये आहे, परंतु जर आपण सरासरी बाजार पाहिला तर तेराशे ते चौदाशे रुपये कमी दरानं सोयाबीन विकलं जात आहे. मध्य प्रदेश सरकारनं आपल्या सोयाबीन उत्पादकांसाठी भावांतर योजना जाहीर केली होती. आता मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत सोयाबीन उकलेल्या शेतकऱ्यांसाठी तेराशे रुपये प्रति क्विंटलचा भाव फरक जाहीर केला आहे. म्हणजेच मध्य प्रदेश सरकारनं काढलेल्या हिशोबानुसार आतापर्यंत सोयाबीनचा सरासरी भाव चार हजार रुपयांच्या दरम्यान होता आणि उरलेला भाव फरक म्हणजे जवळपास तेराशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तेरा तारखेच्या दरम्यान हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील असं मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. म्हणजेच काय तर मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांना संपूर्ण हमीभाव आपल्या सोयाबीनसाठी मिळतोय. आता जे शेतकरी मध्य प्रदेशमध्ये सरकारच्या सांगण्यानुसार नोंदणी करतायत आणि केंद्रांवरती जाऊन सोयाबीनची विक्री करतायत त्या शेतकऱ्यांना भाव फरक मिळतोय. भावांतर योजनेचं साधं गणित असं आहे की आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी चार हजार रुपयांना बाजारामध्ये आपलं सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांना हमीभाव आणि बाजारभाव की ज्यांनी ज्या दरामध्ये हे सोयाबीन विकलंय त्यामधला फरक हे मध्य प्रदेश सरकार देणार आहे. आणि सध्याचा हा भाव फरक जवळपास तेराशे रुपये आहे. त्यामुळं मध्य प्रदेश सरकारनं प्रति क्विंटल तेराशे रुपये आपल्या सोयाबीन उत्पादकांना देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच काय, मध्य प्रदेशमधल्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळतोय. आता एकीकडे मध्य प्रदेश सरकार आपल्या शेतकऱ्यांसाठी एवढा महत्त्वाचा निर्णय घेत असताना महाराष्ट्र सरकार मात्र खरेदी केंद्रांच्या गोंधळातच अडकलेलं दिसून येत आहे. कारण आतापर्यंत केवळ दोनशे खरेदी केंद्रांच्या दरम्यान केंद्र सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या खरेदी केंद्र नेमकं कधी सुरू होणार, त्याची प्रक्रिया कुठपर्यंत आली याची माहिती अद्यापही पुढे आलेली नाही. सरकारनं नोंदणी सुरू केली परंतु खरेदी केंद्र केवळ दोनशेच्या दरम्यान आहेत. त्यामुळं या खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे. तासन तास शेतकऱ्यांना रांगेत उभं राहावं लागतंय. खरेदी पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे, परंतु पंधरा नोव्हेंबरच्या आधी जर समजा नोंदणी झाली तर खरेदी केंद्रांवरती खरेदीची प्रक्रिया सुरू व्हायला लगेच सुरुवात होईल आणि शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळू शकतो. पण जेवढा उशीर खरेदी केंद्र सुरू व्हायला लागेल त्यानंतर खरेदीची प्रक्रिया तेवढ्या उशिरानं सुरू होऊ शकते. म्हणजे खरेदीची प्रक्रिया जरी पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार असली तरी प्रत्यक्षामध्ये किती खरेदी केंद्रांवरती या तारखेपासून खरेदी सुरू होईल ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणजे खरेदी करण्यासाठी या खरेदी केंद्रांवरती बारदाना वेळेत पोहोचणं आवश्यक आहे. तसंच इतर ज्या काही बाबी आहेत त्या देखील पूर्ण झाल्या की नाही ते देखील तपासणं गरजेचं आहे. परंतु आत्तापर्यंत म्हणजे खरेदीची जे काही मुदत दिली त्यासाठी केवळ सात दिवस बाकी आहेत. या सात दिवसांमध्ये जर समजा ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली तरच पंधरा नोव्हेंबरपासून सोयाबीनची प्रत्यक्ष खरेदी सुरू होऊ शकते.
आता सरकार केवळ नोंदणीच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांना अडकून ठेवत आहे आणि प्रत्यक्ष नोंदणी मात्र पंधरा नोव्हेंबरपासून सुरू केली जाते. शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र अजूनही सुरू झालेली नाही. एकीकडे मध्य प्रदेश सरकार आहे की ज्यांनी ऑक्टोबरमध्ये लगेच आपल्या शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना जाहीर केली होती. केंद्र सरकारकडून ह्या प्रस्तावाला मान्यता देखील मिळवून आणली आणि आपल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनची भावांतर योजनेअंतर्गत खरेदी देखील सुरू केली. परंतु शेजारच्याच महाराष्ट्रामध्ये म्हणजे आपल्या राज्यामध्ये सोयाबीन उत्पादकांचे हाल सध्या दिसून येत आहेत. बाजारामध्ये सोयाबीन उत्पादकांना हमीभावापेक्षा मध्य प्रदेशप्रमाणेच तेराशे ते चौदाशे रुपये सरासरी कमी भाव मिळतोय. आता काही बाजारांमध्ये आपल्याला सरासरी बाजारभाव हा एक्केचाळीसशे ते बेचाळीसशे, काही ठिकाणी त्रेचाळीस रुपये देखील दिसून येतोय. परंतु हे सोयाबीनमधला ओलावा कमी आहे, त्यानंतर याची गुणवत्ता देखील चांगली आहे. बियाणे दर्जाचं सोयाबीन म्हणजेच जे सोयाबीन बियाण्यासाठी वापरलं जाऊ शकतं या सोयाबीनचा भाव बाजारांमध्ये काही ठिकाणी आपल्याला चार हजार आठशे रुपयांपासून तर पाच हजार रुपयांपर्यंत दिसून येतोय. परंतु या दरानं विकलं जाणारं सोयाबीनचं प्रमाण हे खूपच कमी आहे. सरासरी बाजारभाव म्हणजे आपण जर समजा राज्याचा बाजारभाव काढला तर हा तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार रुपयांच्या दरम्यान येतोय. म्हणजे सगळ्या क्वालिटीचं जे सोयाबीन विकलं गेलं आणि त्याचे जर आपण ॲव्हरेज काढलं तर तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये एवढा दर येतोय. म्हणजे मध्य प्रदेशातले शेतकरी आणि आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी यांना सारखाच दर मिळतोय. परंतु फरक एवढा आहे की मध्य प्रदेश सरकार या शेतकऱ्यांना उरलेला भाव फरक म्हणजे तेराशे रुपये देणार आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना हे मिळणार नाही. म्हणजे तुम्ही तीन हजार नऊशेने सोयाबीन विका किंवा चार हजार रुपयांना विका बाजारामध्ये, त्याला सरकारकडून कुठलीही मदत मिळणार नाही. परंतु मध्य प्रदेश सरकार आपल्या शेतकऱ्यांसाठी धावून आलंय. महाराष्ट्र सरकार अजूनही खरेदी केंद्रांना परवानगी देण्याचाच हा खेळ खेळत आहे. दोन शेजारचे राज्य आहेत, दोघंही सोयाबीन उत्पादनामध्ये महत्त्वाचे आहेत, दोन्ही राज्यांमध्ये एकाच पक्षाचं सरकार आहे. मग नेमकं मध्य प्रदेशमध्ये वेगळी योजना का, मध्य प्रदेशमधली वेगळी प्रक्रिया का आणि महाराष्ट्रामधल्या सोयाबीन उत्पादकांना नेमकं वाऱ्यावर का सोडलं जात आहे, हा खरा प्रश्न आहे. आता सोयाबीन खरेदीबाबत या पुढच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेत आहे त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.